नमस्कार मित्रांनो, रेशन धान्य दुकानामध्ये तुम्ही के वाय सी केली आहे का? के वाय सी केली असेल तर तुमची के वाय सी ही online पद्धतीने पूर्ण झाली आहे का, हे कशा पद्धतीने चेक करायचं हे आपण आज बघणार आहोत. तुमचं धान्य, रेशन धान्य बंद होणार नाही ना, सर्व प्रकारची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही के वाय सी केली नसेल तर तुम्हाला के वाय सी करणं अतिशय गरजेचं आहे. तुमचे जे रेशन कार्डवरचे नाव आहे ते पण, अ, राहणार नाहीत, तर त्या, त्या संदर्भात ही महत्त्वाची अशी माहिती आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आज आपण रेशन कार्ड तुमची के वाय सी पूर्ण झाली आहे का हे आपण आज चेक करणार आहोत. फक्त मोबाईलच्या साहाय्याने हे आपण आज चेक मोबाईलच्या साहाय्याने हे आपण चेक करू शकता. त्यासाठी आपले, आपल्याकडे आधार कार्ड आणि आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल आपल्यासोबत लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर मेरा राशन हे ॲप हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. मेरा रेशन यानंतर हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ॲप ओपन करायचं आहे. यामध्ये भाषा तुम्ही निवडू शकता. नेक्स्ट करायचं आहे. गेट स्टार्टेड यामध्ये आपला बेनिफिशरी युजर यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड जशाला तसा इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ओके करायचा आहे. आपला आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला आपलं पूर्ण रेशन कार्ड दाखवलं जाईल व त्यावरील नावे दाखवली जाईल. त्यामध्ये आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्स या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये यामध्ये आपली के वाय सी झाली आहे का नाही, Aadhaar K Y C verify, Aadhaar K Y C. जर आपली के वाय सी झाली नसेल तर Aadhaar K Y C not verified अशा पद्धतीचा आपल्याला मॅसेज अशा पद्धतीचा मॅसेज आपल्याला इथं दाखवला जाईल. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. जर तुमची kyc झाली नसेल तर लवकरात लवकर तुमची kyc करून घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्याला जे मिळणारं नाहीतर जे मिळणारं तुम्हाला रेशन धान्य आहे ते तुम्हाला मिळणार नाही. ही महत्त्वाची माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.